नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. निवडणूक आयोगांवर जेव्हा प्रश्न उचलले जातात, जेव्हा त्यांच्यावर आरोप लागतो किंवा त्यांना काही विचारलं जातं, तेव्हा हे प्रश्न फालतू आहेत, तुम्ही बोगस आहात, तुम्ही खोटं बोलता, तुम्ही हारता म्हणून रडता, तुमची विश्वसनीयता नाही, सगळा देश आमच्या पाठीमागे आहे, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, असं स्वतःला ते सर्टिफिकेट देत असतात आणि प्रश्नांपासून पळत असतात. अगदी राहुल गांधीच्या या लेटेस्ट प्रेस कॉन्फरन्सपर्यंत हेच झालं. आणि मग सोबत एक पामेरियन मीडियाचा पूर्ण एक भुंकणारा मोठा एक समूह आहे कुत्र्यांचा, आणि बीजेपी तर हमलावर आहेच. राहुल गांधींनी पुन्हा नाटक केलं, राहुल प्रश्नाची उत्तरं कोणी देत नाही. राहुल गांधींनी उचललेल्या जे प्रश्न मतलब विचारले किंवा एकच माणूस इतक्या लोकांचं कसं डिलीट करू शकतो याचं पॉइंट बाय पॉइंट कोणी आन्सर देत नाही. फक्त ओघम सांगायचं, अरे खोटं बोलतोय तू, त्याचं काय करायचं. हेच निवडणूक आयोगामध्ये चालू आहे. आता मी तुम्हाला थोडंसं मागं घेऊन जातो. जेव्हा असं कळलं की 5 नंतर 8-8% वोटिंग झालं काही काही ठिकाणी, इतकं कसं वोटिंग होऊ शकतं? तेव्हा झालं, लोकांनी केलं, तर आम्ही काय करणार त्याच्यात. मग एक प्राचा म्हणून वकील होते सुप्रीम कोर्टाचे, त्यांनी डाटा मागितला, आम्हाला तो व्हिडिओ फुटेज पाहिजे. त्यांनी सांगितलं आम्ही देणार नाही. ते कोर्टात गेले. कोर्टात निवडणूक आयोगाला कळलं की आता आदेश होणार की यांना डेटा द्या. लगेच निवडणूक आयोगाने एका रात्रीतून कायदे बदलले आणि सांगितलं की हा डेटा देता येणार नाही प्रायव्हसीच्या नावाखाली, की भाई हे प्रत्येकाची प्रायव्हसी असते आणि त्याच्यासाठी गोपनीयता, निजता, नीचता नव्हे निजता, हालांकि नीचता ही बोल सकते हैं जब चुनाव आयोग का नाम आता है तो. तर मग त्यांनी सांगितलं आम्ही देऊ शकत नाही. आणि मग ज्ञानेश कुमारनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की अरे आमच्या आई बहिणी, आमच्या सुना ह्या सगळ्या मतदानाला येतात, आम्ही काय त्यांचे फोटो तुम्हाला द्यायचे, त्यांचे व्हिडिओ तुम्हाला द्यायचे, त्यांची प्रायव्हसी कुठे जाईल? तेव्हा फार आश्चर्य वाटलं. अरे मतदान हे फार मोठं पवित्रचं काम आहे, हा तो यज्ञ आहे लोकशाहीचा आणि त्याच्यात प्रत्येक मतदाता आपली आहुती देतो आणि त्यात यज्ञाचं जे फळ मिळतं ते 5 सालचं येणारं सरकार असतं, जे त्या देशाचं, त्या पूर्ण मतदातांचं भविष्य तय करतं. त्यामुळे मतदान हे सर्वात पवित्र दान आहे आताच्या कलियुगात. आणि ह्या मतदानासाठी कितीतरी जेव्हा मतदान चालू असतं तेव्हा सगळे न्यूज चॅनल कव्हर करतात की हे लोक इतके बसले, इतक्या स्त्रिया आल्यात, इतके वाजले, दुपारी वाजले, संध्याकाळ सकाळ कोण आलं, कोणी आजी आपल्या नातवाच्या खांद्यावर कशी आली, कोणी व्हीलचेअरवर कसं आलं, कोणी कसला हात धरून कोण्या म्हाताऱ्याला, हा आयुष्यात म्हणजे 25 वेळा यांनी मतदान केलं, असे कितीतरी 20 वेळा मतदान केलं, असं कितीतरी त्याचा डेटा देत असतात. त्या तरुण मुलींना विचारतात तुम्ही पहिल्यांदा वोट करता, तुम्हाला कसं वाटलं? तिथे काही प्रायव्हसी जात नाही.
पण आता निवडणूक आयोग म्हणेल तर आता ते त्यांचं जाणो, चॅनलचं, आमचं आम्ही नाही प्रायव्हसी, आम्हाला फार आपली आई, बहीण, सुना यांची फार चिंता आहे. कारण त्यांचा तो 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 कुकर्म पकडलं, म्हणजे त्यांची ती चोरी पकडली, तो त्यांनी केलेला लोकशाहीवर व्याभिचार जेव्हा पकडला जातो तेव्हा मग ते पदराच्या आड लपतात. पण आता लोक म्हणतात भाई त्यांना प्रायव्हसी वाटली तर वाटू देतात, आपण काय करू शकतो, ठीक आहे. आता याच निवडणूक आयोगाने काय केलं हे जर तुम्ही ऐकलं तर म्हणजे अंगावर शहारे येतात. किती खोटं बोलायचं आणि रेटून रेटून बोलायचं ताकी ते खरं वाटायला पाहिजे. काय झालं, एक प्रायव्हसी ऍक्टिव्हिस्ट आहे SQ Masood, त्यांनी 2019 मध्ये तेलंगणा सरकारला RTI मध्ये काही प्रश्न विचारले आणि त्याचा जबाब आला. त्यानंतर रिपोर्टर्स कलेक्टिव्ह म्हणून एक संस्था आहे जी इन्व्हेस्टिगेटिंग रिपोर्टर्सची एक संस्था आहे, त्यांनी मग त्याच्यात इन्व्हेस्टिगेट केलं पण काय भयंकर सत्य समोर आलं. हे भयंकर मला वाटत नाही भयंकर, कारण मला वाटतं की जे मतदानाला जातात, जे मतदानाचा डाटा आहे तो तर सगळ्यांना ओपन डाटा असला पाहिजे. त्यात काय आपण मतदानाला जातो त्यात काय आपलं हे होतं. आणि ते म्हणतात की ते लोकांना कळेल की या मतदानात आपल्याला मतं मिळाली नाही म्हणून या लोकांनी मतं दिली. आता याच्यापेक्षा मूर्खपणा अजून काय ज्ञानेश कुमारांनी सांगावा. पण त्यांनी काय केलं, रिपोर्टर्स कलेक्टिव्हनी जो रिपोर्ट आणला तो अतिशय गंभीर आहे. तेलंगणामध्ये TRSचं सरकार होतं, नंतर ते BRS झालं पार्टीचं नाव. त्या सरकारने पेन्शन घेणाऱ्यांसाठी एक योजना चालू केली. ती योजना म्हणजे live checking, pensioners live verification system. आता हे व्हेरिफिकेशन सिस्टम म्हणजे काय, जो पेन्शन घेतो त्यांनी आपला फोटो काढायचा आणि लोड करायचा. म्हणजे मी जिवंत आहे, मीच अशोक वानखडे आहे, मी पेन्शन घेतो, मी मेल्यावरही माझ्या नावाने पेन्शन घेणारा नाही, मी जिवंत आहे हा फोटो मी लोड केला. पण मीच अशोक वानखडे आहे कशावरनं, कुठेतरी तुम्हाला ते शोधावं लागेल. मग त्यांनी काय केलं, निवडणूक आयोगाचा डाटा मागितला आणि निवडणूक आयोगाने तो डाटा पूर्ण तेलंगणाचा मतदाता सूची, ज्यात त्यांचा फोटो, त्याचा ॲड्रेस, त्याचा टेलिफोन नंबर, त्याचा एपिक नंबर, हा सगळा डाटा त्यांनी तेलंगणा सरकारला दिला. आता तेलंगणा सरकारकडे मेकॅनिझम तर नाहीच आहे हे मॅच करण्याचं. मग त्यांनी काही कंपनी हायर केली.
एक पोसिडेक्स म्हणून कंपनी आहे, पोसिडेक्स टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड. आता यांनी काय केलं, यांनी एक मॉड्यूल तयार केलं, सॉफ्टवेअर तयार केलं की निवडणूक आयोगाचा डाटा टाकायचा, इकडनं पेन्शनरचा डाटा टाकता आणि ते फोटो मॅच झाले की ते म्हणेल हा जिवंत आहे, म्हणजे यांनी ओरिजिनल फोटो टाकला. हे डाटा मग त्यांनी काय केलं, मग त्यांना कळलं रे हे तर फारच चांगलं आहे. मग शिक्षा विभाग, स्वास्थ्य विभाग, जिथे जिथे सरकारी योजना आहे तिथे तिथे त्या लाभदायक जे लोक, जे लाभकारी आहेत, ज्यांना लाभ मिळतो त्यांचं ऑथेंटिकेशन चेक करण्यासाठी, त्यांची सत्यता चेक करण्यासाठी त्यांनी याच सिस्टमचा उपयोग केला आणि हा डाटा प्रायव्हेट कंपनीकडे गेला. आता प्रायव्हेट कंपनीला जेव्हा विचारलं रिपोर्टर्सनी की बाबा हा तुम्ही जे निवडणूकचा डाटा तुमच्याकडे आला हा तर फार गंभीर विषय आहे, त्यांनी सांगितलं नाही नाही तो सरकारकडे होता, आम्हाला काय करायचं, आम्ही तर आपलं एक प्रोसेस बनवून त्यांना दिलं. मग काय केलं या रिपोर्टर्सनी, त्यांनी जे बिल दिलं सरकारला त्या बिलच सापडलं त्यांना. त्या बिलात काय लिहितात ते, चार्जेस फॉर what, हे आमची मेहनताना कशासाठी, कशाची किंमत मागतायत ते. ते म्हणतात की पेन्शनरचा फोटो निवडणूक आयोगाच्या मतदाता सूचीच्या फोटोसोबत मॅच करण्यासाठी आम्हाला हे आमचं हे काम होतं, याच्यासाठी आमचं हे बिल आहे. मग जर तुमच्याकडे जर निवडणूक आयोगाच्या मतदाता सूचीचा डाटाच नसला तर तुम्ही कसं त्याला टॅली करणार? तुम्ही करूच शकत नाही. आणि जेव्हा तुम्ही टॅली करता याचा अर्थ हा डाटा तुमच्याकडे आहे. मग आता हे पोसिडेक्स ही प्रायव्हेट कंपनी आहे, या कंपनीकडे जर मतदाता पूर्ण तेलंगणाच्या मतदाता सूचीचा डाटा आहे तर मग प्रायव्हसी कुठे राहिली? आणि ती प्रायव्हेट कंपनी तो डाटा किती ठिकाणी कशा कशासाठी यूज करेल त्याची काही गॅरंटी आहे का? कारण एक वेळा डाटा मिळाल्यावर आपण कुठे स्टोअर करू शकतो, कुठे त्याचा उपयोग करू शकतो. आणि ह्या विभिन्न एज्युकेशन झालं, हेल्थ झालं, विभिन्न लाभकारी लोकांसाठी त्यांनी हा डाटा घेतला. आता निवडणूक आयोगाला याच्यावर प्रश्न विचारले, निवडणूक आयोग प्रश्न उत्तर द्यायला तयार नाही. तिकडे जी मॅच करणारी कंपनी आहे ती म्हणते आम्हाला डाटा मिळाला नाही, घाबरले ते. पण आपल्या बिलामध्ये मिळतात की आम्ही हे डाटा मॅच करण्याचं काम करतो म्हणून आम्हाला पैसा पाहिजे, तर मग बिना डाटाचा मॅच कसा करता? तेलंगणा सरकारने सांगितलं आम्ही मागितलं आणि त्यांनी दिलं, त्यात आमची काय चूक? तेलंगणाचा जो सीओ आहे निवडणूक आयोगाचा, त्यांनी सुद्धा पत्र लिहिलं की त्यांना सरकारला व्हेरिफिकेशनसाठी डाटा पाहिजे, आपण त्यांना द्यावा, आणि आम्ही दिला. म्हणजे तेलंगणाच्या सगळ्या मतदातांचा डाटा प्रायव्हेट सेक्टरमध्ये अवेलेबल आहे. आणि निवडणूक आयोग व्हिडिओ फुटेज देताना म्हणतं प्रायव्हसी, आई बहिणीचे फोटो कसे द्यायचे. आता त्या आई बहिणीबद्दल तुमचं प्रेम, तुमची चिंता तेलंगणा सरकारला डाटा देताना नाही झाली, तेव्हा लाज नाही वाटली.
आणि हे 2019 पासून चालू आहे, अजूनही चालू आहे. त्यामुळे निवडणूक आयोग किती खोटं बोलतं. उद्या निवडणूक आयोग म्हणेल आम्ही डाटा दिलाच नव्हता, ते खोटं बोलतायत, हे कलेक्टिव्ह रिपोर्ट कोण नाही हे काही माहित नाही आम्हाला, त्यांनी काय रिपोर्ट केला we don't believe. तो इन्व्हाइस मानायला तयार नाही जे तेलंगणा सरकारने पेमेंट केलं. सीओचे लिहिलेले लेटर त्यांना नकोय. काल निवडणूक आयोगाने राहुल गांधीच्या आरोपानंतर सपशेल खोटं सांगितलं की बाई तेलंगणा त्या कर्नाटकच्या सीआयडीने जे आम्हाला मागितलं आम्ही सर्व दिलं. मग कर्नाटक सरकारचं पुन्हा एक लेटर आलं, त्या सीआयडीचं एक लेटर आलं मार्केटमध्ये आणि तिथल्या सीओने दिलेलं लेटर आलं की कर्नाटक सरकार पुन्हा पुन्हा आम्हाला रिमाइंडर देतं आणि हा डाटा मागतं, कृपया हा डाटा द्यायचा की नाही सांगा. तो डाटा दिला नाही. तुम्ही त्यांना म्हणजे किराणाच्या दुकानात जाऊन आपण म्हटलं की 1 किलो साखर, 1 किलो तांदूळ आणि 1 किलो गहू द्या बा. त्यांनी तुम्हाला 1 किलो गूळ, 1 किलो बाजरा आणि 1 किलो मका दिला. म्हणजे 3 किलो मागितलं होतं, 3 किलो दिलं. काय मागितलं होतं आणि काय दिलं याच्याबद्दल बोलायचं नाही. हा निवडणूक आयोग आहे. विठ्ठला विठ्ठला तूच वाचव आम्हाला त्याच्यापासून. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.